आम्ही आलेलो आहोत भात दळायला. हे पाटी आहे, ते भात दळायचे कारखाना आहे. आम्ही भात आणलेला. हा कुंडा, हा कुंडा.
कुंडा कुंडा हे तांदूळ.
गावाला आल्यावर असे कामं करायला लागतात, गोयले घेऊन जायला लागतात. आम्ही आलेलो आहोत भात दळायला. हे पाटी आहे, ते भात दळायचे कारखाना आहे. आम्ही भात आणलेला. तुम्हाला दाखवतो कसं काय असतं ते, भात कसं काय प्रोसेस होतो तो. हा कुंडा, हा कुंडा.
कुंडा कुंडा हे तांदूळ.
हे कणी ना, हे इथे काय निघतं?
ते निघतो म्हणजे तीन भाग होतात. पहिला भाग आहे ना तो तिकडे जातो, दुसरा भाग परत इकडे येतो, तिसरा भाग परत इकडे जातो.
हा, तिकडे जातो. अशा प्रकारे भात आपला म्हणजे जो रॉ मटेरियल असतो त्याला फिनिशमध्ये करून घेतात इथे. दाखवूया तुम्हाला पुढचे टाइम. आमच्या आता होत आलेत तांदूळ हे. आता संपत संपत आले.
गाडी पण भरलेली बघा, आता एवढ्या बाकी आहेत. हा बघा केवढा भुसा बाहेर आलाय. जे आतमध्ये होतं ना त्याच्या ते बाहेरचे सालट्या असतात ना त्या इथे येतात अशा सात आठ डोंगरासारख्या. हा बघा, हा भुसा विटा बनवायला वापरतात. चला आपलं झालेलं आहे गाडी बिडी भरून, आता आपण थोड्या वेळात निघू. हे बघा गाडी भरलेली आहे, एक दोन बाकी आहे. हे बघा
गिरायकाने विकला नाही ना भात, तो तुमच्या बनवून विकला नाही.
हा हा हा. अच्छा.
पहिल्या पहिला आम्ही काढला तो चांगला नवीन होता, आणि आता मिळाला तो हा असा लहान मिळाला.
हा.
काय करायचं?
वडापाव खायला. आता आम्ही आलेलो आहेत आपल्या गावात, पोचलो. आता हे खाली करू आणि मग भेटू आपण.
आलो आता खाली करतोय गाडी.
तो
गाडी खाली करतो, व्हिडिओ करतो ना.
एवढी खेकडी भेटलेली कालची.
अरे बाप्पा, अरे बाप्पा, पाय देता, पाय देता.
हम्म, ताकद.
हे हे
हो का, काढतो.
धर आणि त्यांना पिशवीत धरले.
बाजूला.
हा मंदिर बनतोय,
काकडी गावचं मंदिर काम अंतिम टप्प्यावर.
होत आलाय आता बराचसा.
हम्म.
गावाला आल्यावर असे कामं करायला लागतात, गोयले घेऊन जायला लागतात.
हम्म.
हा बघा दादा,
आणि गोईले म्हणजे आपल्या चुलीवरचं जेवण म्हणजे फर्स्ट क्लास.
मी
आजकाल चुली चुलीवरचं जेवण म्हणजे भेटणं मुश्किल झालं आहे, कारण सगळीकडे गॅस होतात गावी, मुंबईला त्या शहरा ठिकाणी.
चाललो आता गोयले घेऊन घरी. आता जेवायला या मित्रांनो. ही कसली भाजी आहे? राजमा. आणि हे घावणे मस्त आयते आयते. चला जेवण भेटूया.